ऐसे या न्यायानी ताटीचं दार उघडलं आणि धावत सुटावे आणि मुक्ताईला कडकडून आलिंगन द्यावं. मुक्ता नाही जाणार. हृदय शांत झालं ज्ञानोबांचं, शांत झालं. कृष्णरूपी बोधिले मन माझे ही अवस्था झाली. आणि मग मात्र कैवार घेतला समाजाचा. ज्ञानेश्वरीच्या लिखाणाला सुरुवात झाली नेवाशाच्या मंदिरामध्ये. सच्चिदानंदा बाबांच्यावर कृपा झाली. आपल्याला प्रसंग माहिती आहे, प्रेत उठवलं होतं आणि नेवाशाच्या मंदिरात बाबांनी ज्ञानेश्वरी लिहावी, ज्ञानोबांनी बोलावं. शके बाराशे बारोत्तरे टीका केली पै ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. शुद्धीपत्र प्राप्त व्हावं म्हणून पुन्हा धर्मपीठासमोर ही मंडळी जातात. धर्मपीठासमोर सांगतात आम्हाला शुद्धीपत्र द्या. सगळ्यांनी सांगावं शुद्धीपत्र मागण्याचा आपल्याला अधिकार नाही. तेव्हा ज्ञानादादा तोंड उघडतात आणि सगळ्या धर्मपीठाला उद्देशून संदेश देतात, उपदेश देतात की सर्वाभूती परमात्मा तत्व एकच आहे. तुमच्यात जो परमात्मा आहे तो आमच्यातही आहे, मग आम्हाला ही अवहेलना आमच्या वाट्याला का? आणि तेव्हा मात्र सगळे धर्मपीठ संतापला. अरे आम्हाला ज्ञान शिकवतोस कार्ट्या, आम्हाला अक्कल शिकवतोस, सर्वाभूती परमात्मा तत्व एक आहे म्हणे, तुझ्यात जो आत्मा आहे तो आमच्यात आहे, तू आम्हाला शिकवणार एवढंच आहे ना? तर तिकडून रेडा चाललाय म्हणाले, त्याचंही नाव ज्ञानाच आहे, तुझ्यासारखाच आहे तो. तुला जमेल, तुला जे येतं ते त्याच्या मुखातनं त्याला तुला जमेल, बोलवता येईल, वदवता येईल. ज्ञानादादांनी फक्त आपल्या गुरूंकडे बघावं, निवृत्तीनाथांकडे, आणि नजरेनंच निवृत्तीनाथांनी सांगितलं, ज्ञाना आता थांबायचं नाही. संतांना चमत्कार करण्याची हौस नव्हती बरं का, हौस नव्हती. यावेळी मुक्ताबाई होत्या, सांगितलं दादा, सणकांडी होती मुक्ताबाई, म्हणजे साधं कामच नव्हतं, चितकला होती. दादा आता नाही थांबायचं, आता दाखव त्यांना रेडा सुद्धा कसा बोलतो ते. सर्वाभूती परमात्मा तत्व एक आहे, देह वेगळा असला तरी चैतन्य एकच आहे, हे सिद्ध करून दाखव. आज काही बुद्धिवादी मंडळी, बुद्धिभेद असणारी मंडळी बोलतात ज्ञानोबांनी असं नाही, हे खोटं आहे म्हणाले, थोतांड आहे, भिंत चालली, रेड्यामुखी वेद बोलावले वगैरे. अहो त्यांचं भावविश्व पोचत नाही म्हणून ते संभ्रम व्यक्त करतात, पण असं नाही. ज्ञानोबांच्या भावविश्वातली भिंत चालली, भगवंतांना ती चालवावी लागली, रेड्यामुखी वेद बोलवावे लागले. आणि ज्ञानोबांनी सांगावं हो, ज्ञाना नावाचा तो रेडा समोर आणला गेला. ज्ञानोबांनी मस्तकावर फक्त हात ठेवला आणि देवा बोला म्हणाले. सर्वांगात चैतन्य सळसळलं आणि ज्ञानादादांनी सांगावं, ओम अग्निमिळे पुरोहितम. रेड्याच्या मुखातनं आवाज यायला लागला, ओम अग्निमिळे पुरोहितम यज्ञस्य देवऋत्विजम. मुखातनं आवाज यायला लागला. चमत्कार दिसला. आणि चमत्काराशिवाय नमस्कार नाही म्हणतात ना. सगळं धर्मपीठ म्हणायला लागलं, आम्हाला जे येतंय ते रेडा बोलायला लागलं तर आमची काय किंमत राहिली, थांबवा म्हणाले हे सगळं. मिरवणूक निघाली, सगळ्यांना माहिती आहे श्रोते हो, पण तरी सुद्धा होणारा त्रास थांबत नव्हता, संपत नव्हता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दिवाळीचा सण आला आणि त्या सणाला निवृत्तीनाथांच्या झोळीमध्ये कोणीतरी डाळ घातली होती, कोणीतरी हरभरे हरभऱ्याची डाळ दिली होती, गूळ दिला होता, तेल दिलं होतं आणि ते सगळं घेऊन निवृत्तीनाथ येतात आणि मुक्ताईला सांगतात, मुक्ते आई मांडे करायची तुला आठवतंय का ग? मांडे खायची इच्छा झाली, मुक्ते मांडे करूया का ग? मुक्ताबाई सांगते, दादा माझ्या निवृत्ती दादांनी कधीच कुठली आजपर्यंत मागणी केली नाही, आज गोडधोड मांडे खावेसे वाटतायत ना निवृत्ती दादा तुम्हाला, त्यात काय अवघड आहे, आत्ता जाते खापर घेऊन येते म्हणाली, सगळं तयारी आहे, पटकन जाते. म्हणून कुंभारवाड्यात जावं आमच्या मुक्ताई आईसाहेबांनी, सांगावं पटकन मला रांधण देता का एक मांडे भाजायला? त्या कुंभारकाकडून रांधण घेतलं, खापर घेतलं, निघत असताना विसोबा चाटी, सद्गृहस्थ म्हणावं की काय म्हणावं, समोर आले आणि मुक्ताईला सांगितलं, मुक्ते अगं रांधण घेऊन चाललीस तरी कुठे? मुक्ताबाईंनी सांगावं, काका अहो निवृत्ती दादाला मांडे खायची इच्छा झाली आहे, त्याला मांडे करून घालणारे खाऊ. अरे संन्याशाच्या कार्टांनो, तुम्हाला गोडधोड तरी कशाला पाहिजे सांगा ना, कशाला एवढे जिभेचे चोचले पुरवता रे? आणि इकडे ते रांधण आणि इकडे ते खापर कडून फोडून टाकलं. रडायला लागली मुक्ताबाई, रडायला लागली. रडत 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 घरी येताना ज्ञानादादा समोर दिसले. कुरवाळलं ज्ञानादादांनी, मुक्ते रडतेस का ग? काय करू दादा, कधी नव्हे ते आज निवृत्ती दादांना गोड खायची इच्छा झाली, मांडे खायची इच्छा झाली आणि मी अशी काहीच नाही करू शकले, विसोबांनी फोडून टाकलं रांधण, आता करू काय, कुठून आणू, कसे भाजू मांडे? ज्ञानादादा म्हणाले, मुक्ता एवढंच ना, सगळी तयारी कर, आपण भाजूया मांडे. आणि मग मुक्ताबाईंनी सगळी तयारी केली, सगळी तयारी झाली मांड्यांची आणि ज्ञानादादा समोर येतात, योगाग्नीनी आपल्या शरीरातला अग्नी प्रज्वलित करतात, लालबुंद पाठ होते आणि पाठीवर मुक्ताईनी मांडा टाकावा, टम्मकन फुगून वरती यावा आणि हा चमत्कार त्या झरोक्यातनं विसोबा पाहतायत चाटी. मग योग धारणा करुनी ज्ञानदेवे पेटविला पंचाग्नी. एक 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 मांडा असं फुगून टम्म वरती यायला लागल्याबरोबर विसोबांना कळायचं ते कळालं. सगळेजण जेवायला बसलेत आणि असे झरोक्यातनं बघतायत या सगळ्यांचं सामर्थ्य, स्वतःच्या चुकीचा पश्चाताप होतोय. मुक्ताबाईंनी सांगावं, काका असे खेचरासारखे बाहेर काय उभे राहिला, आत या. म्हणून विसोबा चाटी नाव होतं, पण ते विसोबा खेचर झाले. खेचर म्हणजे गाढव, होय की नाही? आणि विसोबांना कळालं, ए गाढवा असं फक्त आईच म्हणते, तिचाच हक्क असतो. मेल्या कार्ट्या मर एकदाचा, हे आईच म्हणते, पण ते खरंच मर असं नसतं नाही का. मेल्या कार्ट्या उन्हात इथं काय मरतोस, उन्हात उन्हात काय मरतोस, घरात येऊन मर, ही आईची भाषा असते. आणि ती तर जगज्जननी होती, आद्यत्रय जननी देवांची. सांगितलं, अहो काका असे खेचरासारखे तिथे काय उभे राहिला, आत या. धावत गेले, डोक्यावर पायावर मस्तक टेकलं, क्षमा याचना केली, अनुग्रह घेतला.
हम्म निर्गुणाचे डहाळी पाळणा लांबविला, गुरुपुत्र झाला मुक्ताईचा. विसोबांनी शिष्यत्व पत्करलं मुक्ताबाईंचं, अनुग्रह घेतला या प्रसंगात. लहान वयाच्या मुक्ताई, विसोबा काका, वयाचं बंधन नाही, अनुग्रह घेतला, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हेच विसोबा खेचर पुढे नामदेवांना अनुग्रह देणारे ठरले. औंढ्या नागनाथचा प्रसंग आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जिथे नामदेवांना सुद्धा सद्गुरु प्राप्तीची ओढ लागावी ही भगवंताची इच्छा, म्हणून भगवंतांनीच ॲड्रेस दिला, जा औंढ्याला. तिथे गेल्या गेल्या जे दृश्य ज्ञान नामदेव महाराज पाहतात ते पिंडीवरती पाय ठेवून बसलेले हे आजोबा मुक्ताईंचे शिष्य. काय मुक्ताईंचं सामर्थ्य असेल, काय परंपरा आहे मुक्ताई विसोबा चाटी, विसोबा खेचर, मग नामदेव महाराज, काय अधिकार आहे मुक्ताबाईंचा. तिथे गेल्यानंतर आधी डोकंच फिरलं होतं नामदेवांचं, म्हणाले काय पण ॲड्रेस दिलाय मला गुरु शोधायला, हे असले गुरु पिंडीवर पाय ठेवून बसलेत. विसोबांनी सांगावं, अरे बाबा माझे पाय मला उचलवत नाही, तूच ठेव उचलून, जिथे देव नाही तिथे, जिथे ठेवावे तिथे शिवलिंग प्रगट व्हावं. मग कळलं सर्वाभूती परमात्मा तत्व कसं आहे, चैतन्य सगळीकडे भरून कसं उरलंय. अनुग्रह झाला तिथे नामदेवांना. ही गुरु परंपरा आहे मुक्ताईंची. विलक्षण त्याग, विलक्षण आपल्या भावंडावरचं प्रेम मुक्ताबाईंचं. आणि असं करता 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 चांगदेव नावाचे चौदाशे वर्ष जगलेले योगी, आपल्या सगळ्यांना चरित्र माहिती आहे, मी नव्याने काही सांगते अशातला भाग नाही, पण चौदाशे वर्ष जगलेले योगी, चौदा विद्या चौसष्ट कला ज्यांना प्राप्त आहेत, अशा चांगदेवांनी ज्ञानदेवांची ही कीर्ती, रेड्यामुखी बोलवलेले वेद, पाठीवर भाजलेले मांडे, हे सगळं ऐकावं आणि पत्र लिहायला घेतलं हो, पत्र लिहायला घेतलं. आता ज्ञानराजांना पत्र लिहायचंय म्हटल्यानंतर तीर्थरूप लिहावं का चिरंजीव लिहावं हा प्रश्न त्यांना पडला. चौदाशे वर्ष जगलेल्या मुक्ताई म्हणायची चौदाशे वर्षाचं माझं बाळ आहे ते, असं मुक्ताबाई म्हणायच्या चांगदेवांना. आणि प्रश्न पडला चिरंजीव लिहावं तर एवढा काय त्याचा अधिकार आहे कितीतरी, म्हणून काहीच नाही लिहिलं. तीर्थरूप लिहावं तर एवढा लहान आहे, काहीच नाही लिहिलं, कोरं पत्र पाठवून दिलं. आणि कोरं पत्र ज्यावेळी निवृत्तीनाथांच्या हातात आलं, म्हणाले अरे चांगदेवांकडून हे पत्र आलंय, ज्ञानादादा बघ बरं जरा काय लिहिलंय. ज्ञानदादा म्हणतायत दादा काहीच दिसे नाही याच्यावर. सोपान काका म्हणाले हे कोडं आपली मुक्ताई सोडवेल, म्हणून मुक्ताईकडे दिलं. पत्र पाहिलं, अरे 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 दादा चौदाशे वर्ष जगून हे बाळ कोरं कोरच राहिलं रे. चौदा विद्या चौसष्ट कला प्राप्त केल्या, सगळ्या विद्या प्राप्त करून हे कोरच राहिलं. माझे गुरुजी गमतीने म्हणतात मेरा जीवन कोरा कागज, नाही का गाणं? इतकं कोरं असावं का माणसानी दादा? आता ज्ञानादादा तुमची जबाबदारी, या बाळाला शहाणं करा, त्यांना बोलवून घ्या आणि त्यांना अध्यात्मविद्येने संपन्न करण्याची जबाबदारी. आपण जगाचा कैवार घेतला ना, मग आता इथे मागे नाही पडायचं दादा. आणि मग त्या कागदावरती चौदा विद्या चौसष्ट कला ज्ञानदेवांना अवगत होत्याच, पण पासष्टावी कला उकलून दाविली असं म्हटलंय, म्हणून पासष्ट ओव्यांची चांगदेव पासष्टी या याची रचना झाली आणि ते पाठवून दिलं तिकडे. पण तरी सुद्धा अहंकार संपला नाही, म्हणून वाघावर बसले, भेटायला आले, हातामध्ये सर्पाचा चाबूक घेतला, आपले सगळे शिष्य परिवार मागे उभे आहेत आणि ती त्यांची यात्रा निघाली यायला. सकाळची वेळ, कोवळं ऊन खात चार भावंड भिंतीवर बसलेली आहेत आणि कळालं कुणीतरी सांगावं, ज्ञानादादा तुम्हाला भेटायला चांगदेव येत आहेत आणि असे तसे नाही, वाघावर बसून येत आहेत. मुक्ताई म्हणाली, वाघावर बसून ज्ञानादादा? अरे चेतनावर बसून येणं काय अवघड आहे, वाघावर बसून आले आले. आता तू या भिंतीला चेतन कर आणि चल आपण जाऊ या भिंतीवर बसून. अधिकार असा विलक्षण होता. ज्ञानादादांनी फक्त भिंतीला हात लावला, चैतन्य जागृत करावं. श्रोते हो, आमची जिथं बुद्धिमत्ता किंवा भाव कमी पडतो ना, बुद्धीपेक्षाही भावनेच्या पातळीवर माणूस जास्त जगतो. परवा एकाने मला विचारलं, खरंच आळंदीच्या दगडामध्ये देव माऊली आहेत का? मला खरं तर आतून खूप त्रास झाला, राग आला होता, पण म्हटलं जाऊ दे, यांना यांच्याच भाषेत उत्तर देऊया. खरंच आळंदीला माऊली आहेत का? म्हटलं माऊली आहेत, फक्त डोकं टेकवणारा दगड नसावा म्हणजे मिळवलं. आज माणसातला माणूस आम्हाला दिसत नाही, दगडातला आणि पाषाणातला देव कसा दिसेल? माऊली तिथे आहेत याचा शोध घेण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांनी सुद्धा. सोनोपंत मामा दांडेकर होते, अनेक उपकरणं आणली गेली, बघा म्हणाले घ्या तुम्ही शोध, आहेत की नाही माऊली, संजीवन तत्व तिथे आहे की नाही. अनेक उपकरणं, अनेक मशिनरी जोडल्या गेल्या आणि मग त्यातून त्यांनीही सिद्ध केलं की ते काहीतरी चैतन्य आतमध्ये आहे. आज एवढ्या वर्षानंतर, शेकडो वर्षानंतर ज्ञानोबांच्या समाधीला मिठी मारून इथला प्रत्येक वारकरी रडतो, माझी माऊली म्हणून कवटाळतो आळंदीला गेल्यानंतर. का तुमच्या माझ्या रक्तामध्ये ज्ञानोबा आहेत, तुकोबा आहेत, राम आहे, कृष्ण आहे, छत्रपती शिवाजी आहेत, छत्रपती संभाजी आहेत. एखाद्या रक्ताचा गट कुठला आहे किंवा R B C W B C आपण काउंट करतो, तसं ते जसं काउंट करतो ना तसं हेही बघावं की माझ्या रक्तात काय आहे नेमकं, ज्ञानोबा आहेत का, तुकोबा आहेत का, नसतील तर कसे असले पाहिजे. ते रसायन आहे तुमच्या माझ्या जगण्याचं हे, आम्ही जगूच नाही शकत या सगळ्याशिवाय. ज्ञानोबांनी भिंतीला आदेश केला, चल ग बाई म्हणाले आणि आले सामोरे. पाहिला चमत्कार, अधिकार पाहिला. चांगदेव लोटांगण घातलं, तास एक प्रहरापर्यंत डोकं उठवतच नव्हते पायावरनं. मुक्ताबाई म्हणली यांना उठवा आता कुणीतरी. सगळा अहंकार गळून पडला आणि त्यावेळी मुक्ताबाईंनी अनुग्रह केलाय चांगदेवांना सुद्धा.
चौदाशे वर्ष जगलेल्या चांगदेवांना मुक्ताबाईंचा अनुग्रह होतो. कितीतरी प्रसंगातून ही भावंड पुढे प्रवास करतायत आणि एक दिवस विठ्ठल पांडुरंग परमात्म्याच्या आदेशाने ज्ञानदेवांनी समाधी घेण्याचा निग्रह केला. महाराज भगवंत आता परवानगी द्या म्हणून ज्ञानोबांनी समाधीसाठी आळवणी केली. भगवंताजवळ परवानगी घेतली आणि आळंदीला संजीवन समाधी माऊलींनी घेतली. सगळे रडत होते, सगळे रडत होते. नामदेव महाराजांनी टाहो फोडावा, निवृत्तीनाथ शांत होते, सोपान काकांनी. पण मुक्ताबाईंनी सांगावं, रडता कशासाठी? ज्याचं जीवन ध्येय अपूर्ण राहिलंय ना त्याच्यासाठी रडावं. सोन्यासारखा माझा दादा सुवर्णत्व सिद्ध केव्हा होतं? जेव्हा आगीत तावून सुलाखून भट्टीतनं निघतं ना, दगधम दगधम पुनरपि पुनः कांचनम पीतवर्णम, अशा माझ्या दादाचं ज्ञानादादाचं जीवन आहे. रडता कशा करता? ज्याचं जीवन ध्येय अपूर्ण राहिलंय त्याच्यासाठी रडा, माझ्या ज्ञानासाठी रडू नका. उलट एवढंच म्हणा, जे खणांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. ज्ञानदेवांची समाधी. यानंतर निवृत्तीनाथांनी हळूच मुक्ताईला विचारावं, मुक्ता आपण कधी जायचं ग? काय वय होती. पण मुक्ताबाईंनी सांगावं हसून, दादा येणं जाणं हे काय, सगळीकडे चैतन्य आहे, चैतन्यातून आलो चैतन्यातच विलीन व्हायचं, आपल्या हातात थोडीच आहे. पण निवृत्तीनाथांच्याही आधी मुक्ताबाईंची समाधी आहे बरं. निवृत्तीनाथ, सोपान काका, नामदेव महाराज तीर्थावळी केली या मंडळींनी, सबंध भारत पायदळी घातला आणि तापी नदीच्या काठी मुक्ताई नगर, तापी नदीच्या काठी नामदेवांचं कीर्तन रंगलं होतं. बहार होता कीर्तनाला. सा ग म ध नि सा नि द म ग म ग सा, सगळी मांदियाळी कीर्तन, ज्यांच्या कीर्तनात पांडुरंग नाचत होता असं कीर्तन नामदेवांचं सुरू आहे. मुक्ताबाई अस्वस्थ होत्या. निवृत्तीनाथांनी सांगावं, मुक्ता चल ना नामदेवांच्या कीर्तनाला बसूया. सांगितलं, दादा थोडं एकांत हवाय, थोडी बाजूला बसू का, थोडा एकांत हवाय हवा हवासा वाटतोय. कीर्तनाचा गजर कानावर येत होता आणि अचानक सोसाट्याचा वारा सुटला बरं. कीर्तनाचा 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 गजर होत, कीर्तनाचा गजर होत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत. वा वा. जनाबाई म्हणतात अशा संतांच्या पायावर आपण जाऊया की ज्यांनी जीवन सर्वस्व पांडुरंग चरणावर वाहिलं, समाजाचं फक्त आणि फक्त कल्याण व्हावं हा प्रयत्न केला. ऐशा संता शरण जावे, ऐशा संता शरण जावे, जनी म्हणे त्याला ध्यावे, जनी म्हणे त्याला ध्यावे, त्याला ध्यावे संत भार पंढरी. कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा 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 गजर होत संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत. वादळ इतकं सुटलं विलक्षण की दिसतच नव्हत्या मुक्ताई आई साहेब कुठे. सगळीकडे शोधाशोध सुरू झाली, मुक्ताईला शोधा, एकटी आहे, मुक्ताईला शोधा. आणि अचानक लख्खकन वीज चमकली आणि मुक्ताबाई गुप्त झाल्या. बरं, विदेह कैवल्य रूपता ही अवस्था प्राप्त झाली. काहीच शिल्लक नाही तिथे. वीज झाल्या, गुप्त झाल्या. निवृत्तीनाथांना, नामदेवांना फक्त तिथे एक छोटी बाहुली दिसली. मुक्ताबाईंचं जीवन हे असं आहे बरं, घटस्थापनेचा त्यांचा जन्म आहे अश्विन शुद्ध प्रतिपदेचा, बाराशे एकोणऐंशी साल, आणि वैशाख शुद्ध दशमी बाराशे सत्त्याण्णव साल या दिवशी मुक्ताबाईंची समाधी विदेह कैवल्य रूपता प्राप्त झाली. मुक्ताचं मुक्त असलेलं जीवन म्हणजे मुक्ताबाईंचं जीवन आहे. मुक्तावस्थेला होत्या आणि म्हणूनच त्यांचं वर्णन निळोबारायांनी असं केलंय, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवांची, त्रय जननी देवांची. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. पंढरीनाथ महाराज की. तुकोबाराय म्हणाले, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिख वाट देवा. अशी सात्विक संतती विठ्ठलपंत आणि आई रुक्मिणीला लाभली, ज्यांनी जगाचा कैवार हातात घेतला. ज्ञानेश्वर भगवान विष्णू साक्षात विष्णू ज्ञानदेवांच्या रूपाने, साक्षात ब्रह्मदेव सोपान काकांच्या रूपाने, साक्षात निवृत्तीनाथ, साक्षात भगवान भोलेनाथ निवृत्तीनाथांच्या रूपाने आणि साक्षात आदिशक्ती जगन्माता मुक्ताबाईच्या रूपाने अवतीर्ण झाली होती. अशी संतती या कुळामध्ये जन्माला आली. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही. अशा संतांची सेवा माझ्याकडून घडावी. श्रोते हो, तुमचा माझा सुद्धा हाच भाव असावा की संत सत्पुरुषांची सेवा, त्यांचा सहवास, चांगल्याच्या विचारांचा सहवास तुम्हाला मला अखंड लाभावा. या एकाच याचनेने, या एकाच धारणेने आजच्या कीर्तन सेवेला मी निरोप देते, समारोप करते. थोडंसं घड्याळ पुढं गेलंय असं वाटतंय रोजच्यापेक्षा, पण आपण सगळे उपस्थित राहिलात. कीर्तनाला उशीर झाल्याबद्दल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतेच. उद्याची कीर्तन सेवा आपल्याला जन्माची कीर कीर्तन सेवा करायची आहे. प्रभूंचा जन्म उद्याचा रामनवमीचा, चैत्रशुद्ध नवमीचा उद्याचा पर्वकाळ आपल्याला साधायचा आहे. मोठ्या संख्येने उपस्थित राहा. ते आणि ते सांगावं नाही लागत, एरवी कधी न येणारे तिथे सुंठवड्याला बरोबर पोहोचतात. रामनवमी असू दे, कृष्णाष्टमी असू दे, आहे की नाही, बरोबर. तो प्रसाद, प्रसादाचं महात्म्यच आहे भारतीय संस्कृतीत. प्रसाद असतो प्रसन्नता. आणि खरं सांगू का, प्रसाद सुंठवड्याचा असू दे, काल्याचा असू दे, तो असा पुढे जाऊन घ्यावा, मला द्या मला द्या, याचकाच्या भूमिकेत जावं. तिथे योजना चालत नाही. मग तो प्रसादवाला माझ्यापर्यंत येऊ दे, मग मी घेईन, असलं नाही ॲटिट्यूड इथे नाही बरं का. इथे आपण सगळे समान आहोत. त्यामुळे भगवंतांच्या जवळ असं असं हात पसरून जावं प्रसादासाठी. आणि उद्याचा प्रसाद कोणी चुकवू नका. छान भगवंतांच्या जन्मोत्सवाची कथा आणि जन्म आपण साजरा करायचा आहे. आजची झालेली सेवा भगवंताच्या चरणावर समर्पित करताना अभंग एकदा आठव करूया आणि मग आरती करून थांबूया. आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयांची या, तयांची या, आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, जो असे जागता, जो असे जागता. पंढरीनाथ महाराज की जय. हेची दान देगा देवा तुझा विसरन, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व, नलगे मुक्ती धन संपदा संत संग देगा सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. ठकाराचे ठाण करी धनुष्य बाण, ठकाराचे ठाण करी धनुष्य बाण. मारुती सन्मुख उभा कर जोडून, मारुती सन्मुख पुढे कर जोडून. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. भरत शत्रुघ्न दोघे चौऱ्या ढाळीती, भरत शत्रुघ्न दोघे चौऱ्या ढाळीती. स्वर्गी हुनी देव पुष्पवृष्टी करीती, स्वर्गी हुनी देव पुष्पवृष्टी करीती. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. विष्णुदास नामा म्हणे मागणे हेची, विष्णुदास नामा म्हणे मागणे हेची. अहर्निश सेवा देई रामचंद्राची, अहर्निश सेवा देई रामचंद्राची. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. ठीक आहे. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलिंगेन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरिश्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र महाराज की, महारुद्र हनुमान की जय. जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. धर्माच्या करिता आम्हास जगती रामाने धाणी आले, ऐसे जाणून रामभक्ती करिता ऐश्वर्य हे लाभले. आता धर्मसख्या तुझ्या पुढती म्या नम्रत्वतेने असे, इच्छा हो जशी मानसी करीतसे हा देह तुझा असे. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.
अतिशय सुरेख कीर्तन क्षेत्रातलं रोहिणी नावाचं हे लखलखतं नक्षत्र आहे हो. आणि या नक्षत्रासाठी पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. किती प्रसंग अलौकिक असं हे चार भावंडांचं चरित्र तितक्याच दिव्यवाणीतून या हृदयीचं त्या हृदयी प्रवाहित होत होतं. असं वाटत होतं की हे कीर्तन संपूच नये. अतिशय सुंदर. खूप खूप आभारी आहोत आम्ही. सर्व श्रोतृवर्गाचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. आणि आजच्या या कीर्तनाचे प्रायोजक माननीय विक्रांत वैद्य आणि सौ प्राची वैद्य यांचे देखील ब्राह्मण संघातर्फे खूप खूप आभार. उद्या देखील प्रचंड संख्येनं आपण इथे उपस्थित राहायचं आहे, कारण आपल्या प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. दहा वाजता जन्माचं कीर्तन होणार आहे. या कीर्तनाला यापेक्षाही भरपूर गर्दी इथे अपेक्षित आहे. सगळ्यांनी यायचं आहे. धन्यवाद.
जय श्रीराम. उद्या असंच सर्वांनी अत्यंत उत्साहाने सगळ्यांनी आपण यायचं आहे. आणि संध्याकाळचं मी जसं सांगितलं, मिरवणुकीसाठी सगळ्यांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे, महिला पुरुष सगळेजण. संध्याकाळी आपण साडेचार वाजता पालखी मिरवणूक सुरू करणार आहे. कीर्तनाचा वेळ आपल्याला माहितीच आहे, दहा ते बारा. धन्यवाद. जय श्रीराम. तर परवा पारण्याचा महाप्रसाद असेल. पारण्याचा महाप्रसाद हा दुपारी असतो, पण ऊन ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तो आपण संध्याकाळी करत असतो. तर संध्याकाळी सात वाजता इथंच प्रभू रामचंद्रांच्या समोर प्रांगणामध्ये पारण्याचा महाप्रसाद होईल, त्याचाही लाभ सगळ्यांनी घ्यायचा आहे. धन्यवाद.